रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
नमस्कार, N S G news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील आदर्शगाव जाधववाडी येथून. पंधराव्या वित्त आयोगातून निर्जंतुकीकरण मोहीम संपन्न. जुन्नर जाधववाडी गावात बदलत्या हवामानामुळे पसरणाऱ्या आजारांना प्रतिबंध करण्यासाठी आदर्शगाव जाधववाडी येथे नवीन वर्षाच्या निमित्तानं संपूर्ण गावात जंतुनाशक फवारणी मोहीम राबवण्यात आली. पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत गावातील सर्व वाड्या वस्त्यांवर आणि घराघरात जाऊन हे निर्जंतुकीकरण करण्यात आले. सध्या वातावरणात वारंवार बदल होत असल्याने सर्वसामान्य जनतेला विविध प्रकारच्या आजारांचा सामना करावा लागत आहे. नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहावे या सामाजिक बांधिलकीतून युवा सरपंच अजित जाधव यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. या मोहिमेत सरपंच अजित जाधव यांच्यासोबत ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि ग्रामसेवक सायरा बानू पटेल यांनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवून हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. नवीन वर्षाची सुरुवात एका आरोग्यदायी उपक्रमाने केल्याबद्दल ग्रामस्थांकडून सरपंच आणि ग्रामपंचायत प्रशासनाचे कौतुक होत आहे.
जाधववाडी या ठिकाणी फवारणीचं काम चालू आहे. या फवारणीमध्ये आपण जी काही फवारणी केली त्याचंही फुटेज घेतलं आहे आणि जे काही हे कॉन्ट म्हणजे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले ते दादा आपल्यासोबत आहेत. तर आपण पाहतोय सर, ही फवारणी चालू आहे आता, हे कशा पद्धतीने नियोजन आहे आणि कोणत्या गावात आहे तुम्ही
हां, आम्ही बोरी जाधववाडी या गावात फवारणी करतो. ही फवारणी dengue, malaria, swine flu, chikungunya आणि जे जनावरांना लंपीसारखे आजार होतात याचा प्रादुर्भाव कमी व्हावा यासाठी ही फवारणी केली आहे. याच्यात डेल्टामेथ्रिन, डेल्टा फॉग म्हणून केमिकल असतं. त्या केमिकलद्वारे त्या त्या केमिकलद्वारे जो मच्छरांचा प्रादुर्भाव होतो आणि जनावरांना लंपीसारख्या आजारांचा जास्त उद्रेक होतो तो होऊ नये आणि त्याच्यावर उप उपाययोजना करण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांनी ही फवारणी करण्याकरता आम्हाला स हां अजित जाधव.
म्हणून आहेत? तर किती दिवस झाले ही फवारणी चालू आहे?
दोन दिवस झाले ही फवारणी चालू आहे, काल आणि आज.
काल आणि आज किती लोक आहेत तुमची या फवारणीसाठी?
चार लोक आहेत आमची फवारणीसाठी, चार मशनी आहेत.
काल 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 किती दिवस काल किती लोक?
काल तीन लोकं होती आणि आज चार लोकं आहेत. आणि पूर्ण गाव, संपूर्ण ग वाडी वस्ती, मळे, गटार, परत जे गोठे आहेत जनावरांच्या मलमूत्र होते तिथं उकिरडे वगैरे सगळं फवारणी झालेलं आहे.
मग आता ही मग आता तुम्ही इतर ग्रामपंचायतींसाठी जर समजा अ, फवारणी करायची असेल तर तुम्ही एक तुमचा नंबर अ, सांगू शकता का?
करायचे असेल तर आम्हाला सरपंच हा सांगू शकतो. अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव हा माझा मोबाईल नंबर आहे. आनंद पेस्ट कंट्रोल या नावाने आमची फर्म आहे आणि आम्ही नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका आणि गाव या अशा फवारण्या करतो. आमची सध्या जवळजवळ पंचवीस ठिकाणी कामं चालू आहेत.
अ, आणि ग्रामपंचायतीला अ, या फवारणीबद्दल काय संदेश द्याल तुम्ही व ही फवारणी करणं योग्य आहे का नाही?
दरवर्षी या फ दरवर्षी ही फवारणी करणं फार गरजेचं असतं. त्यांनी तुम्हाला सहा महिने तरी हा बाकीचा प्रादुर्भाव, जे व्हायरल इन्फेक्शन होतं, जे लोकांचे डेंग्यू मलेरियाला सारख्या आजाराकरता पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये जातात, ते जाऊ नये याच्यासाठी ही फवारणी योग्य आहे. यात डेल्टामेथ्रिन हा औषधाचा घटक असतो. त्या ते फवारल्याच्या नंतर सहा महिने viral infection, chikungunya, malaria, dengue यासारखे आजार होत नाहीत आणि ही प्रत्येक गावासाठी गरजेची असते ही फवारणी. ही आरोग्य विभागामार्फत प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र असतं का ही फवारणी करून घेण्यात यावी, पण आपल्याकडे ग्रामीण भागात ह्या मशनी, मजूर, माणसं उपलब्ध नसतात, ते चालवण्याचं टेक्निक नसतं, त्यामुळे हे ठेकेदारी पद्धतीने ग्रामपंचायत आम्हाला हे काम देते.
अ, तुम्ही तुमचा फर्म सांगितला, फर्मचं नाव सांगितलं, पण तुमचा ॲड्रेस नाही सांगितला तुम्ही.
हां हा मुक मुक्काम पोस्ट मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे अनंत पेस्ट कंट्रोल, अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव हा आमचा मोबाईल नंबर आहे.
ॲड्रेस आणि मोबाईल नंबर एकदा पुन्हा सांगू शकता का? तर आता ही तुम्ही फवारणी केली अ, जाधववाडीमध्ये करताय, अशी अ, किती गावांमध्ये फवारणी केली आणि किती गावांमध्ये तुम्हाला अ, ग्रामपंचायतीकडून काम आलं होतं?
आत्ता आम्हाला बेल्हा, राजुरी, आळे, पिंपळवंडी आणि वडगाव आनंद ह्या आजूबाजूच्या आत्ता सगळ्या ग्रामपंचायती एवढ्या पंधरा वीस दिवसात झालेल्या आहेत.